मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या माध्यमातून विरार डहाणू चौपदरीकरणाचे काम जलद गतीने सुरू झाले आहे. या प्रकल्पांतर्गत जमिनीचे सपाटीकरण आणि ब्लँकेटिंगचे काम पूर्ण झाल्यानंतर आता केळवे ते पालघर दरम्यान रूळ बसवण्याचे काम सुरू झाले आहे. आतापर्यंत प्रकल्पाचे एक्केचाळीस टक्के काम पूर्ण झाले असून हा प्रकल्प दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण करण्याचे एम आर व्ही सीचे लक्ष्य आहे. या नव्या मार्गिकेमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण चौपदरीकरणानंतर विरार ते डहाणू आणि चर्चगेट ते डहाणू या मार्गावर तब्बल दोनशेहून अधिक लोकल फेऱ्या वाढणार आहेत. सध्या या मार्गावर केवळ सहा ते सात गेट गाड्या धावत असताना नव्या ट्रॅकवरून गाड्या ताशी एकशे साठ किलोमीटर वेगाने धावणार आहेत. विरार डहाणू परिसरातील वाढत्या शहरीकरणामुळे आणि गर्दीच्या तुलनेत सेवा कमी असल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र या प्रकल्पामुळे प्रवाशांची अनेक वर्षांची मागणी पूर्ण होणार असून उपनगरीय मालवाहतूक आणि एक्सप्रेस गाड्यांवरील ताणही कमी होईल. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट तीन अंतर्गत सुरू असलेल्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी तब्बल तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. चौपदरीकरणाचे काम रुळावर आले असल्याने प्रवाशांच्या सोयीसाठी पश्चिम रेल्वेच्या सेवांचा नवा अध्याय लवकरच सुरू होणार आहे. The police news, Virar Dahanu.